आमीरनगर इथं एका घरामध्ये अवैध कुंटणखाना सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्या माहितीवरनं पथकानं एक डबी ग्राहक त्या संशयित महिलेच्या घरी पाठवलं. त्यावेळी तिथं काही महिला आणि पुरुष असल्याचं दिसून आलं. ग्राहकांना ती माहिती देताच पथकानं धाड टाकली. यावेळी 3 पुरुष आणि 3 महिला मिळून आल्या. यावेळी रोख 5230 रुपये, 5 मोबाईल असा एकूण 45,230 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे.
आज दिनांक 16/4/24 रोजी पोलीस स्टेशन कदीम Jalna हद्दीत कुच्चरवाटा म्हणून एरिया आहे, त्या भागात दुपारी 1500 वाजण्याच्या सुमारास एक गोपनीय माहिती भेटलेली होती की त्या ठिकाणी अवैधरित्या वेश्या व्यवसाय, काही कुटणखाना एक महिला चालवत आहे अशी खात्रीलायक बातमी मिळाली होती. त्यावरून आम्ही वरिष्ठांच्या सूचनेनुसार सदर ठिकाणी सापळा कारवाई बनावट ग्राहक पाठवून सदर घटनेची पडताळणी केली असता त्या ठिकाणी आम्हाला जे ठिकाण आहे त्या ठिकाणी एक जी महिला आहे जी कुटणखाना चालवते ती बाई स्वतःच्या घरामध्ये एक 3 महिला, पीडित महिला 3 आणि 3 पुरुष असे आम्हाला घरात मिळून आलेले आहेत. त्यावरून सदर पीडित महिला 3 आणि ते पुरुष मिळून आले आहे त्यापैकी अनिल जालिंदर मिसाळ मांडव्याचा राहणार आहे, बाळू दशरथ शिंदे हा बिडकीनचा आहे, अल्ताफ शफीक राहणार संभाजीनगर Jalna, हे असे लोक मिळून आल्याने आणि त्यांच्या ताब्यात 4 मोबाईल, काही कंडोमचे पाकिट आणि नगदी रुपये असा एकूण 33,610 रुपयाचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्यानुसार सदर कारवाई आम्ही गुन्हा दाखल करून पोलीस स्टेशन कदीम Jalna यांच्या ताब्यात आम्ही हे देत आहोत. कारवाई सध्या चालू आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने केलेली असून त्यामध्ये PSI Wagh, API Ubale आणि इतर स्टाफचे लोक वरिष्ठांच्या मार्गदर्शन.
प्रतिनिधी Nazim Maniyar, Jalna, NTV news Marathi.